स्टँड असल्यामुळं हा राहू दे.
चार चार पेंड्या न्यावे, चार चार पेंड्या.
मी आलो.
ऐ एक एक नाही, लय हे करू नको.
ए दोन दोन
अगं मग चार दिले की ना, आता एक एक होय.
अरे अरे थांब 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 थांब, तसं नाही, थांब
ए बाळा
ए शंभू,
थांब.
वा
हा बघ, वर वरल्या
तू नका घेऊ.
का वा
घ्यायच्या.
हा त्याचं काय
धर. जय
हा, जय
उपयोग नाही,
श्रीराम.
श्रीराम. दोन
कसं बी वाटतंय.
जय.
दोन उचला.
कोण आहे व?
जय श्रीराम आहे आमचा. हा शंभू दादा राणी काहीतरी करल.
हा सुंदर. अरे एक एक धर, दोन आणखी दे हे काय.
धर.
हा
हा हे हसन, गजाननचा मित्र उर्फ शंभूचा मित्र. हे आहे आरती, माझी पुरगी उर्फ आरती. <laughs> चला
हमको ज्यादा वजन नहीं जाता.
आता एक पेंडी काढून ठेवू इथं राणीला.
सोड ना.
सोडलं की आहो आव मला मारलं का तुम्ही? आव एक ठेवा हो दादा. हा
हम्म.
सगळंच होय येड्या.
पोरग लय येड आहे ती. इतकं येड पोरग नसून एवढी एवढी इडी पोरी नसून पोरं नसून अजिबात.
काढते, तोडून टाकायचं असतंय. कुराड कुठं आहे? कुराड कुराड कुठं आहे कुराड? आरती उचलून टाक इथनं. टाक.
झालं का?
कसं काय मग मित्रांनो राणीची मज्जा.
कुठं जायचंय?
5 मिनिटात झालं सगळं.
तिला 250 रुपयाची वैरण आणली आता, 1000 रुपये शेकड्यानं.
किती? होय चला.
गजानन मित्राचं सांग जरा.
काय
हा सांग रे मित्रा, कुठे राहतो तू?
पैसे खाली
अरे चायला खाली म्हणजे कुठं? ए मराठी भाषेला नीट बोला. खाली म्हणजे कुठं?
वड्याच कशी.
हा असं सांग, पत्ता सांगायचा असतो. खाली म्हणजे खाली कुठं? काय तुझ्या मारी पत्ता सांगतो या, नीट सांग.
मम्मी ग
घ्या वड्याच्या खाली.
वड्याच्या खाली.
या पोरीला उचलून ठेवू की खाली.
असं मम्मी उतर ना ग, जेवायचंय मला.
बघा प्रेक्षक हो, ही मुलगा वड्याच्या खाली राहतो.
साईडला राह.
अरे येड्या, पत्ता असा सांगायचा असतो. विकास नगर अकलूज.
विकासनगर अकलूज. विकासनगर अकलूज.
हा गोटीचा मागोडा जुना होता, आता त्याला नवीन नाव मिळालंय विकास नगर.
मांगोड्या राहणार गोटीच्या मांगोड्या. विकासनगर.
हा
शाळेचं नाव सांग.
शाळेचं सांग.
श्री सद्गुरू साहेब बागडे महाराज पाटील प्राथमिक शाळा पाकपूर.
बर बर बर,
अगं मम्मी, आता कसं वाटतंय?
चला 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 चला, आता फिरायला चला.
स्टँड होतं तसं स्टँड.
स्टँड होत तसंच म्हणून थोडस मामा घसरलं, मामांच्या अंगठ्याला लागलं. मज्जाच मज्जा आज गाडीवर, मज्जाच मज्जा. या.
दाजी बघ काय म्हणायला लागली.
हा, हाय केलं, हाय केलं.
उतरा.
चला की चहा पिऊन येऊ.
चला त्या पैसे. मामा थांबा, मी पण येणार मग.
नाही नाही नाही, थांब. ए गजानन, तिथं राणीला काहीतरी मदत कर.
मामा बघा हा, ही कशी.
ए राणी, आता नाही लक्ष देणार. राणी जाऊ का ग गावात? हा हा,
का ग जीव नाही काय मला?
आता लक्ष नाही देणार.
चल जेवायला मामा.
राणी बाय, राणी बाय.
कशी करते या? ओ मम्मी, आम्ही खेळतो इथं.
आले मी. ए आरती रागाला गेली, कसली फुगली बापरे.
आरते.
चला आता गावात एक सफर करू, मामाला चहा पाजू. आईला थांबवलंय तिथंच, आणि आईसोबत पण चहा एन्जॉय करू. चला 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 चला. मामा एक 20 दिवसातून आज आले ती. बघा आमच्या इकडला एरिया कसा वाटतोय. एरिया तसा छान आहे बरं का. वाव, किती भारी वाटते. आबाळ बिबाळ आले आणि सुंदर नेचर झाले, खूप छान वाटतंय. मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुमच्या इकडं कसे काय आहे वातावरण पाऊस पाण्याचं. बघा पाण्याला गर्दी, मंदिर बांधायचं चाललंय. अरे बापरे, येते का जायला एवढ्या छोट्या जागेतून? येईल का जायला? आलं आलं, जाता आलं, जाता आलं.
पार्सल घे स्पेशल एक पार्सल द्या म्हणा, 15 रुपये.
हा स्पेशल पार्सल ही तर पॅक आहे ना ग.
हां, 15 नग नग. हां हां, पार्सल घे की घरी.
कुठे जाणार आहे प्यायला? इथं होय.
हां, पार्सल दे म्हणा एक स्पेशल, स्पेशल दे म्हणा.
हा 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 हा, बरं बरं बरं. आई थांबली का तिथं?
हां,
थांबली का? नाही बहुतेक गेली.
दुधाच्या
त्याची आई
स्पेशल दे म्हणा पार्सल.
गेली की आई.
हां, जाऊ दे, स्पेशल घे म्हणा पार्सल. जा जा जा, पैसे दे 15 रुपये.
चला, कस काय मग वातावरण वाटतंय बघा. मामा चालवायला लागले तर गाडी.
आज स्टँड तसंच होतं, स्टँडमुळे पडलो मी.
बघा आईकडे आलतो पण आई काय भेटलीच नाही. म्हटलं तिला चहा वगैरे देऊन म्हणजे द्यावा, काय तिला भेटलीच नाही. तर आम्ही आलो पार्सल चहा घेऊन आलोय आता घरी. काय आता नाईलाज आहे. काय राणी खुश झालती माहित आहे का वैरण बघितल्यावर, एकदम खुश. राणे, अय राणे,
उतर उतर.
रानबाई वहिनी, ओ वहिनी, या, तुम्हाला दाखवते. हो का, हे आमच्या वहिनी आहे त्या. हे आमच्या वहिनी आहे त्या. हा वहिनी, सांगावं.
नाही सांगते.
<laughs> वहिनी मोबाईल
काय
येड वहिनी. हो का, वहिनीने मोबाईल धरला.
<laughs>
व्हिडिओ बनवते हो, तुम्ही आता युट्यूब वर झळकणार आहे.
नाही बाय, आपली आहे डोंबर आवला दे म्हणे.
वहिनी, इथं बघा राणीची आयशा आहे.
काय साडी
हा आवा वहिनी, हात लावू नका.
राज मंदिर आईस्क्रीम. परत परत याल.
हा. हा.
मी कुठं आहे?
उन्हाळा सुखकर करा.
थांबा, दाखवते. का आय हाय मका होश उडाय मका करते दीवाना उई उई मका आय हाय.
तुम्ही कधी मका सोलताना कधी असं खाल्लंय का? मी तर लय खाते.
होय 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 होय. मामा, इधर देखो, क्या करेले? काय नाही, मामाला का नाही हात गप बसत नाही. बघा, ही मका सोलत बसल्या ते. बसाव का नाही निवांत? तर खुशाल मका सोलत बसल्या ते. आता खायचंय मका. आय हाय मका होश उडाय मका करते दीवाना आवारा यहाँ दिल कितने हुए लापता.
इथूनच शॉट बघा.
चला, आता आपल्याला बॅकचा कॅमेरा चालू करायचा आहे. चालूच होता, मी फ्रंटचा म्हणायचं सोडून बॅकचा म्हणले. तर महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे अशी की आपल्याला आपल्याच एक यूट्यूब या चॅनलवरती, यूट्यूबच्या चॅनलवरती माझ्या तर एक सबस्क्रायबर आहेत, तर ते आपल्याला भेटायला येणार आहेत आणि ते आल्यानंतर आपण पंढरपूरला जाणार आहोत. तर महत्वाची गोष्ट ही आहे, तर मी जाणार आहे पंढरपूरला आणि तुम्ही पण या माझ्यासोबत पंढरपूरला. ही काय आरती काय करते?
अगं बघती पंढरपूरला.
काय बघते? हा, पंढरपूरला चालले
का?
चालले अशीच फिरायला.
इकडे
रुसली
एकटी जा, एकटी
रुसली बघा, रुसली रोसली, हे रोसली जा एकटी म्हणते.
जा, एकटी.
मामा या चाल काय पंढरपूरला? हा
काम असतंय घरी.
नाही हो, ते भाऊसाहेब खेडकर आहेत ना, ते आपल्याकडे भेटायला येणार आहेत. मग ते आल्यानंतर आपलं मी जाणार आहे पंढरपूरला आल्यानंतर.
जावा जावा.
तर बघत राहा, आपल्याला कसा वाटतोय हा व्हिडिओ तुम्हाला? काय काय सुखाचं नाही त्या व्हिडिओचा, नुसत्या बघायचं पळवत पळवत, सरळ बिरळ काय बघत नाही ती, पळवत बघते ती. आयला त्या यूट्यूबला का नाही असं पळवायचा ऑप्शनच नसाय पाहिजे होता. मग कसं बघितलं असतं सगळं? त्या रील सारखं असाय पाहिजे. रील कशी सगळीच बघायला लागते पहिल्यापासूनच, <laughs> तसंच असाय पाहिजे होतं.
आणि काय काय फेक काय काढते ते, लास्ट को जरूर देखिए असं म्हणते ते, काहीच नसतं.
आणि लास्ट तक जरूर देखिए म्हणते ती, लास्ट तक काहीच नसतंय. <laughs> बर, आता
चांगली वाटते.
ही आणली अंगठी, थांबा दाखवते. अरे अरे अरे, ब्लर कॅमेरा फोकस आउट दिसणार. तर ही जी अंगठी आहे ना ती शंभूला सापडली आहे भंगारमध्ये. <clears throat> नकली आहे, सोन्याची अंगठी नाही. माणसाला अजून माझीच हरवली, माझीच हरवली असती सवय माझी आई. मला तर किती वेळा मी धरा की घ्या की हावऱ्यांनो.
मम्मा, हे अंगठी नाहीये.
बबलीला लगेच अंगठी घ्यायला पाहिजे. हा तर आपला विषय काय होता, टॉपिक काय होता, विसरली. त्या टॉपिकला तर धारबोळच नाही कुठल्या. आयशा. आम्ही आता सोलल्या त्या मका, आता खायच्या त्या मका, तोपर्यंत वेट बघा. बघा तवा फुटायला लागला ठण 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 ठण. चला कुणा कुणाला मका खायच्या त्यांनी या पटकन यूट्यूबच्या चॅनलवर आणि व्हिडिओ बघा आणि मस्तपैकी एन्जॉय करा मका. तोपर्यंत टरण मका तयार झालेली आहे. हे ना मीठच टाकलं नाही, चटणी पण टाकली नाही.
नाही, आतमध्ये तसलं आहे. मी मला काढली सपक.
निघ तू,
तबक आणली तिनं.
निघ, असलं सपक जार घेऊन आले.
ए नेट.
तेल चटणीवाली मका वा. धर ना असा फोटो बिटू काढते मी. हा दे ना, अगं दे ना.
खाऊ की आपण.
नको दे मला, ना ना मला दे. अगदी की
खाऊ आपण धर.
नको मला दे, चल. आ
काय लावलंय अगं, दे ना.
दे दे दे. अयो मला दे नाही बरं का मका. राहू दे, मला मकाच नको खायला. मामा मला मका दे नाही खायला.
मामा खावा.
मामा
सॉरी सॉरी, चुकून पडलं.
मामा
एक जर ठेवून दिली का नाही ना तोंड एकच होईल.
क्या बात है, क्या बात है मामा, फिर से.
टाकू नको असं.
क्या बात है मामा, फिर से.
बिना मिठातले आहे.
मामा कशी द्यायची ठेवून? मामा फिर से.
आरते, मामापासनं डर डर के रहना, क्योंकि मामा एक दर दिली ना ठेवून असं म्हणतात. चल तवर मका खा. तर ती द्या ग मका, चल तिकटाच्या दे की ग, अगदी ना.
बाबा, बिना मेकअपचं तोंड दाखवायला लावेल बर का.
<laughs> आमच्या बबलीचं बिना मेकअपचं तोंड दाखवू का?
हा, हसते कसली बघ की.
मका मस्त पैकी भारीच भारीच. आता मी मका सर्व करणार आहे, म्हणजे खाणार आहे. तर तुम्ही पण या खायला. नुसतं काय बघू नका, लाईक पण करा, शेअर पण करा. शेअर कशाला करायचा असला घाण व्हिडिओ? काय ह्याला हाय हाय तवा कॉमेडी विमेडी काय सुद्धा नाही. शेअर करा किंवा नाही करा, पण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि माझे जे पण यूट्यूबवरची फॅमिली आहे, त्या फॅमिलीला माझा खरंच मनापासून धन्यवाद. त्यांनी माझा पूर्ण व्हिडिओ बघतात आणि खरंच व्ह्यू वाढायला लागलेत आणि भरपूर व्ह्यूज झालेत. प्रत्येक व्हिडिओ अपलोड केल्याबरोबर चांगले व्ह्यूज मिळायला लागले. त्यामुळे सर्व फॅमिलीचं मी धन्यवाद मनापासून बोलते. तर या सगळ्यांनी मका खायला या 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 या.